म्हणते माझा आसकूड, माझा आसकूड घे म्हणते. अरे वा वा रे, हो वजा झाला मोठा, हा उलार झाली बंडी.
पोकर झाला असेल आसकूड आता.
हो हिची बंडीला चकली म्हणते, मी खाती नाही म्हणते.
आता पोकर आसकुडे घेऊन काही फायदा नाही.
चटणी नाही म्हणा, बारीक पाण्यात होती तर ओली झाली सडली म्हणते.
बारीकच्या पाण्यात होती ना, ओली झाली ना सडली. हो बरोबर आहे, सडली. म्हणून हात हात लंबे लागले. मग मा तोंडाने बावरवलाच ना तर कोटचा का ना कोटचा का नाही, गाणीनं भगवीन तर गेली बात.
बापरे,
समजलास ना? मी तुला काहीच नाही बोलली.
नाही म्हणलं.
म्हणलं की रुक्मिणी कृष्णाची पत्नी असून राधा कृष्णच का म्हणून म्हणतात?
हो ना, खरंय.
तर मग तो म्हणला पाखंडी. उतरला का पाखंडीवाला? ओ तुर्याच्या बुर्या, उतरव का तुझा चोलना?
बापरे, बुर्रा,
लंगा नहीं भगाई तो नाम मेरा संगीता नहीं. नाम है संगीता मेरा, कुड़वा मेरी बस्ती.
क्या बात है,
नाम है संगीता मेरा, कुड़वा मेरी बस्ती. और आज यहाँ खेलने आई हूँ ज्ञान ध्यान की कुश्ती. कुश्ती तू मारेगा या मैं मारूंगी, इसमें काहे का गम.
नहीं ना,
कुश्ती तू मारेगा या मैं मारूंगी, इसमें काहे का गम. और जिसमें है गुरु का ज्ञान वो ठोकेगा खम.
क्या
आस्कूड घेतो, सांगू का तुझा आस्कूड कसा होतो?
पोकर आसकूड
याचा आस्कूड झाला फंदी. कसा तुझ्या गाण्याची तोड देतो. पहिला राऊंड माझा आहे. ओ पोखऱ्या धोत्र्या म्हणते, राधाले म्हणते डोक्यावर माठ घेऊन बाजाराला पाठवते. तुझ्या नाकाचा शेंडा वाकडा झाला का? अरे मी बाईची जातो, शाहिरी करतो, आपल्या पोरीले पाठवतो, संसार चालवायचा आहे म्हणे. ह्या या भारतामध्ये, ह्या देशामध्ये कितीतरी अशा बाया विधवा आहेत की आपला प्रपंच सांभाळून घेतात.
खरंय ना,
आणि मला सांगते येलाला बेलाला परसाले फुलं, लोकांच्या डोळ्यातला उशीर दिसला, आपल्या डोळ्यातला कुशीर नाही दिसत आहे का तुला?
हा नाही दिसत.
नाही मुतवलं धोत्रावर चल चल तर गेली बा.
बापरे, ते बुत्तू
ते बी ज्ञानानं बोलतच नाही. याचा आसकूड झाला फंद आणि हा सांगे लोखा मंद. याची बायको मिळाली याची छंदी. आणि कसे फिरे आता हे गावामंदी, कसे फिरे आता हे गावामंदी. याचा आसूर झाला कंद, हा पडे पाचा मंद. याचा आसूर झाला हा फिरे मासा मंद, लय बायको मिळाली याची छंदी. आता पहा फिरे गावामंदी, बघा पहा फिरे गावामंदी. हा तुझ्या गाण्याचा तो पहिला राऊंड माझा आहे, लक्षात ठेवशील हं? पहिलेच कापते तुमची बायाच्या नावानं. हं? असं म्हणत असेल, अरे या गाव तेरा है लेकिन स्टेज मेरा है, क्या कहना है तेरा, बोल. मला म्हणते इथं बघ अंगावर वळू वळू पडते ना. आता कुठे बघायला गेला का आपल्या युवाईने सोबत बांधायवर धान काटावले, युवाईन धान कापलं हा बांधल भारे जाऊन.
हो ना.
अरे बोलता वेळी विचार कर. हा बैल हा भाड्याचा कुपावर धाव घेते, बैल हा भाड्याचा कुपावर धाव घेते आणि ओठावर केस आहे म्हणून हा मिशीवर ताव घेते.
वर्ताव देते, खरं आहे.
अरे तुमच्या माणसाच्या बरोबर ह्या बायाची चालण्याची अशी संधी आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं असं संविधानमध्ये लिहूनच दिला.
लिहून दिलाय,
आणि आज संविधान दिवस आहे का म्हणता तू?
खरं आहे ना.
काही सकाळी पोकरशाही करत नाही मी, हा पोकरशाही करत नाही.
हो ना.
आमचे मान्यवर संजूभाऊ मेश्राम हल्ली मुक्काम तितूरवाले कुर्ल्याचे बाशिंदे यांच्याकडून मला एकशे एक रुपये मिळाला. मी आणि माझी पार्टी आभारी आहे, धन्यवाद.
आभारी आहे.
म्हणून काय म्हणते,
काय म्हणायचं आहे?
अरे रे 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 करना ज्ञाना ध्यानानं लढणार हो खसडेल्या. म्हणते मी खाती म्हणते करीन तुझी माती. मी कोणाच्या जातीवर गेलो का जी? नाही गेलो का? कोणाच्या जातीवर जात नाही, कारण हा एक मानव धर्म आहे. आम्ही तुम्ही सर्व एकच मानव आहोत. आम्ही सर्व हा सर्व आम्ही जेवढे बसल्या आमचा हा बहुजन समाज आहे. मी कोणाच्या जातीवर जात नाही. आणि तू माझी माती करशील तर मी माती करत नाही, तुझ्याकडे टुकूर टुकूर पाहिन का हो खोबड्या?
नाही ना.
अरे आली याच्या अंगात मग घेऊ का शिंगात?
घ्या ना, घ्या ना ना.
काही अरे रे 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 करना अन कसा रे तुझा जानमा. अन कुठे गेलास होय?
इकडे ते तिकडे तिकडे त्या काटा त्या काटा त्या काटा.
करायलास का? गेला असेल भारे बांधाले, भारे बांधायला गेला असेल.
हा, तसेच लक्ष्मणजी शाहीर, कोणत्या गावचे तर माहीत नाही, यांच्याकडून मला एकशे एक रुपयाचे प्राईज मिळाले, धन्यवाद.
पाखंडी शायरी करत नाही, कारण पाखंडी शायरी करत नाही आणि पाखंडी पाखडत नाही.
नाही ना, नाही ना.
मला सांग भाऊ, तुला भाऊ म्हणतो कोण ग?
मामा
तुझा आसकूड मी देऊ का आपला आसकूड तुला म्हणतो? धावता एवढा मोठा आहे का?
माय कसा आसकूट दाखवेल का
हो मग बंडीमध्ये घुसते का तर पाहिजे या सर्वांच्या चांगल्या
हा, सॉरी,
माय तुमच्या बंडीमध्ये घुसेल का?
आणत आसकूड.
लक्ष्मणजी शाहीर कोंबडीवाले आहेत का काय होत तर माहीत नाही.
अरे कोणीच असतील
हा, यांच्याकडून मला एकावन्न रुपयाचे प्राईज मिळाले, धन्यवाद.
आज दिल जानिया न कर मेहरबानिया, अन हिंद माही डोल रे तू हस के तू बोल रे, हिंद माही डोल रे तू हस के तू बोल।
ना हंस के तो बोल रे, ना कर बेमानिया, ना हंस के तो बोल रे, ना कर बेमानिया।
तुझ्यासारखी आजकुड दंडाने उभारीनं खंडवा नाही सांगितलं.
है ना का
तत्वाची शायरी करतो, का म्हणणं आहे का? तत्वाची शायरी करतो म्हणून हे शाहीर माझ्या नावानं थरार कापतात.
होय
होय, संगीताबाई बरोबर गंमत, त्या दिवशी फोन आलता, संगीताबाई बरोबर गंमत द्या म्हणला, म्हणला केस भावलं तर नाही बाबा म्हणतात.
होय का असं म्हणजे तुम्हाला दिसत नाही का?
कारण आपण ज्ञाना ध्यानाची शायरी करतो. आजकूड मोडला ना कोठे घुसला ना काहून धसला तर तो तुला तुला तुझ्या तुलाच माहीत, आम्हाला माहित नाही. आणि तुझ्या आजकूड आम्ही धरून करूनच का? आता तुझ्या आजकुडला लागला जंग,
होय होय ना
तुझ्या आजकुडला लागला जंग तर तू पाहतच आपल्या संग मग गोमुरा हातात घंटा जाऊन मंदिरात.
आहे अगं बाई.
अरे रे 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 करना अन कसा रे तुझा जन्म अन कोण तुझा बाप रे.
तुझा बाप रे, तुझा मायचा नवरा.
ओ अरे रे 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 कारना कसा रे तुझा जन्म न कोण तुझा बाप रे तुझ्या माहेचा नवरा, न कोण तुझा बाप रे तुझ्या माहेचा नवरा.
आ तुझा कोण रे, आ तुझा कोण रे, तुझा मायेचा नवरा. आता तुझा कोण रे, तुझा मायेचा नवरा.
शायरी छंद है मुझको, तोड़ने नहीं दूंगी. शायरी छंद है मुझको, तोड़ने नहीं दूंगी. और मारूंगी ज्ञान के चौके छक्के तो बोलने नहीं दूंगी. समझला? शायरी का नाम है मेरा, कमाती हूँ वैसा करती हूँ. अरे ऐसे मारूंगी चौके छक्के ज्ञानाचे, अशी मारीन चौके छक्के ज्ञानाचे तो फुटबॉल जैसे उड़ा दूंगी.
असं
लक्षात ठेव, समजलं असेल? संगीता हो संगीता का म्हणतात? अगं ह्या संगीतानं सर्वप्रथम हे संगीता निघाली, त्याच्या बादमध्ये या संगीताचे हे चल्लर बेल्लर पैदा झाले.
होय ना?
त्याचा नाव निशाणा होता का?
नाही.
होता का? तुलाही माहित आहे, हे संगीतावर लक्ष ठेवशील हो?
नाही.
ते कारण मी जेव्हा हे बाई निघाली, ह्या बाईनं हे पैदा केलं.
होय ना?
सुरमा, वैशाली, उर्मिला, माधुरी, सोनी, भारती हे माझ्या पैदा केले हो.
होय
माझे अशा गर्वाने म्हणतो, ठाम आहे माझ्या.
बापरे, हो खरंय. हो ना.
काय म्हणते ऐक.
काय म्हणता?
हो हो नदीच्या किनारी तू चालोनिया गेला आणि सूर्या भोग झाला. अरे हो हो हो.
आता तिथं झाली चालवली गेला, आता तिथे झाले अरे हो.
कई सदियों से बात चली थे गाली करना लाल, बात ये बड़ा रगड़ की है. अरे कोरेपन का जन्म है तेरा, बाप तेरा गोलमाल, तेरी माँ बिना घगड़ की है.
क्या बात है.
तुले नाही म्हणत, तुले कायले म्हणू का?
नाही.
ओ तुले कायले म्हणू? तू बिना तुझ्या तू काय बिना घगडाचा नाही.
कोणाले?
पण मी नाही म्हणत. संताची लेख, संताची लेख ना ग्रंथाची वाणी आहे, संताची वाणी ना ग्रंथाची लेख आहे.
होय ना?
म्हणून मी हे शब्द वापरत आहे.
अगदी बरोबर.
नाही तर मी हे उभारी आणि तुतारी ना आसकूड ना भुसकूड हा मला समजत नाही. मी काय म्हणते हा?
काय म्हणायचंय?
का?
अरे हो.
हो बोला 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 शब्द ज्ञानाचे बोला.
ए गेला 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 याचा जन्म वाया गेला.
बोला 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 शब्द ज्ञानाचे.
गेला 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 याचा जन्म वाया गेला.
ओ ज्ञान की लड़ूंगी लड़ाई उठने नहीं दूंगी. ज्ञान की लड़ूंगी लड़ाई उठने नहीं दूंगी और मारूंगी ज्ञान का धक्का तो उठने नहीं दूंगी. समझला? पाणी नसीब नाही होऊ देणार, लक्ष ठेवशील. तुला ज्ञानानं भलतच नाही, तुला ज्ञानानं पाणी नसीब नाही होऊ देणार. हा समजलास का हरिदास भाऊ? तुला कोणी नाल्यात नेऊ का? ओय मा आसकूड सडला म्हणतात, कवाला होतात मा आसकूडला दंड टाकाले.
हा तो कोल्हेवाडीच्या येते ना नाला, हा त्या कोल्हेवाडीच्या नाल्यामध्ये असेल आज पुढे.
मजा हो त्या गोलेवाडीच्या नाल्यामध्ये माझ्या आसकूड सडला तर हा आला होता आपला आसकूड टाकाले.
हा
एवढा मजबूत आहे का रे तुझा आसकूड? एवढा मजबूत पाय का म्हणते?
गेला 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 याचा जन्म वाया गेला.
बोला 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 शब्द ज्ञानाचे बोला.
ए बोला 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 सत्य ज्ञानाचे बोला.
ओ करुणा अशी गर्जना करते हे करेवना, अशी गर्जना करतो आणि सांगतो, अशी गरजू गरजू बोलतो. कारण माझ्या अंगाला खुजलीच नाही तर खाजवल कशाले?
कशाला?
माझ्या अंगाला खुजलीच नाही तर खाजवल कशाले? आणि मग खाजवणं आहे. ओ हरिदास भाऊ, खाजवणं आहे तर तब्येतला खाजवीन, लक्षात ठेवशील. अगर वायफळ भाषा आसपूर्ण दंडा हा गाड्याचा बंडा. अरे शायरी करना है तो ग्रंथा से करो, शायरी करना है तो ग्रंथा से करो, नहीं तो छोड़ दो शायरी, तुम्हारे शायरी पे थू है मेरा. हो नदीच्या किनारी, हे नदीच्या किनारी हे चालून ह्या गेली आणि सूर्य भोगा झाली. अरे हो हो हो. संताची वाणी आणि ग्रंथाची लेख, संताची वाणी आणि ग्रंथाची लेख, हे संगीता नाही बोलणार झूठ आणि आंखें खोल, हे संगीता नहीं बोलेगी झूठ और हिम्मत है तो आंखें खोल के देखो. आमचे जोडीले लाभलेले आमचे शाहीर साहेब हरिदास भाऊ यांच्याकडून पण आम्हाला एकावन्न रुपयाची पारितोषिक आणि मी आणि माझी मंडळ आभारी आहे. धन्यवाद. सत्तेच्या प्रणाम म्हणायचं आहे काय? अरे बोला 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 शब्द ज्ञानाचे बोला.
बोला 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 याचा ज्ञानात बोला.
ओ बोला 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 शब्द ज्ञानाचे बोला.
बोला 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 याचा
अर्थाचा अनर्थ करू नये, अर्थाचा अनर्थ करू नये. शायरी खमसून करा हरिदास भाऊ सोनवाने, शायरी खमसून करा हरिदास भाऊ सोनवाने. आणि देखतो तुमच्यामध्ये आहे किती जमतं, माझा खम आहे तुमच्यावर. म्हणून काय म्हणते?
बोला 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 शब्द ज्ञानाचे बोला.
ओ करुण अशी गरजना
वा वा वा.
करते मी सर्वना, नको न तुझ्या बाप रे तुझ्या माहेचा नवरा, नको न तुझ्या बाप रे तुझ्या माहेचा नवरा.
तुझा मायेचा नवरा तुझा बोल रे तुझा मायेचा नवरा.
शब्द ऐसा बोलो कि कोई ना कहे झूठ, शब्द ऐसा बोलो कि कोई ना कहे झूठ, और ऐसी जगह बैठो कि कोई ना कहे झूठ. म्हणून मला म्हणायचं आहे, ओ हरिदास भाऊ सोनवणे काय म्हणते? ओ भरल्याचा बेटा चालोनिया आला, भरल्याचा बेटा चालोनिया आला, अपमानित झाला. अरे हो हो हो. कोण कोणाला म्हणते? त्या भीष्म पितामहाच्या राजवाड्यामध्ये सभा भरली होती, तेव्हा आमंत्रित निमंत्रित सर्व बांधव आले होते. राजवाड्याचे मोठे मोठे श्रीमंत लोक त्या राजवाड्यामध्ये त्या सभेत आले होते. तेव्हा तो कर्ण आला. त्या कर्णाला आमंत्रित नव्हता, तरी पण तो कर्ण आला, कारण की दुर्योधन सोबत त्याचा मित्रता होता आणि घरगुती संबंधी होते. तो कर्ण आला तेव्हा तो भीष्म पितामह म्हणते त्या कर्णाले काय तेव्हा तो कर्ण म्हणते कोणाला? त्या तो भीष्म पितामह म्हणते त्या कर्णाला काय? अरे गेला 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 याचा जन्म वाया गेला.
गेला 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 याचा जन्म वाया गेला.
गेला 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 याचा जन्म वाया गेला.
गेला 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 याचा जन्म वाया गेला.
ओ संगीता सांगे सर्वाला, केशव आहे पाठीशीला. संगीता सांगे सर्वाला, अरे केशव शाहीर आहे माझ्या पाठीशीला. म्हणून मी म्हणत आहे, हो संगीता सांगे सर्वाला, करुणा अश्रू गरजना, कोण तुझा बाप रे तुझा मायचा नवरा, कोण तुझा बाप रे तुझा मायचा नवरा.